धरू काय?
पण खेकड्याचं ह्यांनी ह्यांचं दिलं की शाकाहारी.
नको. फक्त तुम्ही रस्त्यावर राहा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, आपल्यातच.
हो, रस्त्यावर होते मी.
म्हणजे ह्यातनं साडेचारशे कमी करायचे हो. दीडशे आणि पाण्याची बाटली, पाण्याची एक बाटली घेतली एकशे सत्तर ती दे आणि मग हे बाकीचं करायचं आपण भाकरी, परत चहा, चहाचं आलं की अजून.
काकांचे किती देऊ?
आणि कॉफी. हा, काकांची दीडशे.
काकांचे किती देऊ? आणि माझे किती?
म्हणजे ती तिकडं खेकडा चारशे आणि इथं चारशे करायचे.
कोकणात मालवण वायरी भूतनाथ इथं आलेला आहे.
आठशे आणि भाकरी दोनशे हजार.
नारळाच्या झाडावर कसं चढावं एक कला आहे आणि आमचे कोकणची माणसं सरासर सरासर नारळाच्या झाडावर चढत आहेत.
आणि ते चहा कॉफी वेगळं. चहाचा अर्धा
हे गेले टोकाला. नारळाच्या झाडाची उंची ताडमाड खूपच असते.
आम्ही आपण सहा जण आहे ना खेकडा खायला.
सुपारीची झाडं, नारळाची झाडं ही खूप उंच उंच असतात. हे बघा, कोकणचा माणूस जातो कसा उंच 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 उंच.
तुम्ही रस्त्यावर राहा हो. हो, जाते.
पायामध्ये ती दोरी बांधून
झाडावर चढ.
त्यांनी आता ते साफ पण केले ना.
मुळात टाकू नका, जरा बाजूला टाका.
हाताची घट्ट घडी, पायाची घट्ट घडी.
राहिला तुम्ही रस्त्यावर. हा, चढते, जाते पुढे. चौथाच.
त्यांनी झालं नाही आता बाकी.
डोक्यात पडल नारळ.
ते नारळापर्यंत पोचून द्याल तरी.
आहेत मा नारळ असंच का? बाजू बाजूक राहा.
हम्म.
तुम्ही राहा, खालचे माणसं बाजूक राहा.
देखो.
तुझा टाकला. कमान काढा, तुझा टाकला.
हे बघा, शंभर वर्षाचे आमचे आप्पा, हे त्यांचे चिरंजीव. <laughs> आणि नारळाच्या झाडावर सरसर चढणारा कोकणचा माणूस.
आम्हाला पण तेवढेच बसतात एकशे पंचावन्न. खेकडा खेकडा भाकरी.
पिकलेले नारळ कसे ओळखायचे काढायला? काय सगळे काढायचे?
ऑनलाईन देऊ. चहा किती आले? ए सीमा, चहा घे.
तुम्ही नारळाला पाणी नसतं.